मोठ्या श्री पंग घेतले फक्त लोकांसाठी एकच आज आपल्याला संदेश देऊन जातोय तो आपल्याला कार्यक्रम संपूर्ण पाहायच आनंद घ्यायचा लोकसभेची निवडणूक समोर हो आहे आहे की नाही सुप्रिया ताई आणि सुनेत्राताई हा चाललाय ना अरे लोकसभा हा देशातला एक मतदारसंघ आहे बारामती हा काय कोणाचा सातबारा बारा की सतत बारामतीतच पन्नास वर्ष खासदार राहिले पुरंदरचा पाहिजे भोरचा पाहिजे काय म्हणून आम्ही यांना मतदान करायचं पाच पाच वेळा दहा दहा काय मिळालंय आणि म्हणून तुम्हाला आम्हाला विचार करून चालव याच तळावर विजय बापूंचा अपमान नाही केला अजित पवारांनी अपमान केलाय पुरंदरच्या स्वाभिमानी जनतेचा तू कसा निवडून येतो तो पाहतो आता त्याचा पत्ता घेण्याची वेळ उद्या वेळात तेवढी सांगेल सहा लाख शहाऐंशी हजार मतदान पवारांच आहे आणि पाच लाख ऐंशी हजार मतदान पवार विरोधकांचं सगळ्यांनी सहा शहाऐंशी दोन लाख मिळेल आणि पाच ऐंशीमध्ये एक जिथल्या ही लढायची असा मी निर्णय घेतला आणि तुमच्या आशीर्वाद असतील एवढ्या सगळ्या महिला मंडळी काय मला मतदान माझं कोण आहे महिला मंडळी तरुण त्यामुळे आपल्याला कोणाची गुलामी नकोय आता किती वर्ष आम्ही परत परत मतदान करायचं तुम्हाला बॉस बोलायचं ते गुलाम आम्ही होणार नाही याच पालखी जो अपमान केलाय याचा बदला घेतला पाहिजे याच पालखी तळावर येऊन त्यांनी सांगितलं पाहिजे माझी चूक नाही माझ्याबद्दल ना माफी मागण्याची गरज नाही पुरंदरच्या त्या जनतेची माफी इथे मागावी लागेल विमानतळाच काय करणार ते सांगा इथे गुंतवणीचं पाण्याच्या साठी हजार कोटी कधी देणार ते सांगा मार्केट कधी होणार ते सांगा हे जनतेला इथून या पालखीतला राहून विश्वास दाखवा शब्द द्या तर आणि तर विजयबापूची लढाई माझ्यासाठी नाही विजय बापूची लढाई लोकांसाठी आणि पुढचा आता संपूर्ण समोर आहे दोन पवार पुरंदर विजय बापू शिवतारे भोर इंदापूर सगळे सगळे उभे हो सगळ्यांनी ह्याला पाड, पाड, पाड त्याला पाड त्याला पाड त्याला पाड आता सगळ्यांनी मिळून त्यांचं ह्यानं पाडा जाऊ द्या यांचा कार्यक्रम इतिहास घडू द्या या पुरंदरने इतिहास घडवला मुठे -मुठे त्या पुरंदरने मोठे मोठे इतिहास घडवले आहेत निश्चितपणे मोठा असा इतिहास पुढचा शंभर वर्षी लिहिला जाईल असं पवित्र काम तुम्ही आम्ही करू निश्चितपणे त्या काळामध्ये मी येऊन आपल्याशी संवाद साधणारच आहे पण तरी आता मनात आज सकाळी सुरू कोण खासदार बारामती मला आनंद वाटतो सांगायला त्रेचाळीस टक्के मतदान विजय बापू शिवणारे नंतर सुप्रिया सुळे नंतर सुनेंद्रा पवार आज आज आजचं आहे सकाळी सुरू केलं निश्चितपणे आपल्याला आपल्या स्वाभिमानासाठी काम करायचं अशी विनंती मी आपल्या सर्वांना करतो आणि पुढची संपूर्ण लढाई विजय बापू शिवतारे समर्पित आहे माझ्या आयुष्यात मी लोकांशिवाय आता दुसरं काहीच करणार माझं कुटुंब माझं सगळं काही ते झालेलं आहे आणि म्हणून तुमच्या कुटुंबाच्या आनंदात तुम चा कुटुंबा चा कसं चार दिवस सुखाची याच्यासाठी सर्व दडपड असेल अशी माझ्या मातीची शपथ घेऊन आपल्या सर्वांना सांगतो प्रचंड म्हणजे एक की लक्ष्मी मी आता काही नाही बोललो सरळ नाग पाटलाची पोर एवढं मोठं मेहनाचं कुंकू